नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राठोड कृष्णा, शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहेत कवठे घारगाव परिसर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे आपण आज आलेलो आहेत. येथे टोमॅटोचा प्लॉट आहे. टोमॅटोची कशा पद्धतीनं परिस्थिती आहे, टोमॅटोला फुटवा असेल, फुलांची संख्या असेल, झाडांचा जो काही घेर वगैरे आहे तो कशा पद्धतीने आहे, ते आपण विकास भाऊंच्या आपण प्लॉटवर आलेलो आहेत. विकास भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता?
मी विकास सखाराम बालके, राहणार कोठे बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
बरं. बरं, तर विकास भाऊ, अं, तुम्हाला आपल्या या प्लॉटला आपली ट्रीटमेंट चालू आहे. तुम्ही अं, काही आपल्या सल्ल्यानुसार काही स्प्रे असेल, काही डोसेस वगैरे घेतलेले, तर आजच्या कंडिशनला तुमच्या प्लॉटची काय परिस्थिती आहे दोन शब्दात सांगा मोठ्याने.
प्लॉटच्या बाबतीत बोलायचं म्हटलं साहेब, तुम्ही आणि अं, आपले घारगावचे अजिंक्य गाडेकर, रिद्धी सिद्धी कृषी उद्योग समूहाचे मालक, या तुमच्या दोघांच्या सहकार्याने आज प्लॉट छत्तीस ते सदोतीस दिवसाचा झालेला आहे.
बर. हो. हो हो. बर.
आम्हाला असं वाटलं नव्हतं का आम्ही हा प्लॉट असा बनवू म्हणून, पण तुमचे वारंवार येणारे म्हणजे तुमचं लक्ष आणि गाडेकर साहेबांनी दिलेली अनमोल साथ या तुमच्या दोघांच्या सहकार्याने आम्हाला सुद्धा आम्ही जे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वाटत नव्हतं त्याप्रमाणे प्लॉट हा एक चांगल्या पद्धतीत डेव्हलप झालेला आहे.
बर. बरं. बर. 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 तर अ, मित्रांनो, झाडाला छत्तीस दिवस पूर्ण झालेले, आजचा सदोतीसवा दिवस आहे. अथर्व व्हरायटी आहे. फुलांची संख्या एक नंबर आहे, काळोखी सुद्धा एक नंबर आहे. सगळ्यात महत्त्वाचं जी काही गोष्ट आहे विकास भाऊंकडून शिकण्यासारखी, प्लॉटमध्ये आपण ह्या सरीमध्ये जर फिरलो तर तुम्हाला एक गवताची एक काडी सुद्धा दिसणार नाही. त्याचबरोबर प्लॉटमध्ये स्वच्छता आहे. सगळ्या बांधाच्या साईडनं सगळीकडून नेट साडीची जी काही हे आहे, सगळ्या साईडनं साडी बांधलेली आहे, जेणेकरून प्लॉटला गरम वाफा असतील, बाहेरची धूळ असेल, त्याचबरोबर लाल कोळी असेल, याचा प्रादुर्भाव प्लॉटवर होऊ नये म्हणून ह्यांनी सगळ्या गोष्टी वेळेत केलेल्या आहे. तर शेतीत जर सक्सेस व्हायचं असेल तर सर्व कामं वेळेतच झाली पाहिजे. त्याचबरोबर आज ही प्लॉटची जी काही कंडिशन आहे, फुलांची संख्या असेल, पत्ती रुंद असेल, अं, पानामध्ये रफनेसपणा असेल, ते एक नंबर आहे मित्रांनो. तर अं, त्याचबरोबर विकास भाऊंनी अं, एक फ्लड पाणी दिलेलं आहे. ह्यांची जी जमीन आहे ती निचरा होणारी आहे. ह्या फ्लड पाण्याचा काय अं, फायदा झाला, हे जे फ्लड पाणी आहे या फ्लड पाण्याने अं, एक साधारणतः आठ दिवसातून ना, आठ दिवसातून ते फ्लड पाणी देत आहेत.
हो, आठ दिवसात, आठ दिवस.
ही जमीन निचरा होणारी आहे. ह्या जमिनीमध्ये पाणी काय टिकून राहत नाही, त्याच्यामुळे त्या गारव्याचा सुद्धा तुम्हाला फायदा झाला.
शंभर टक्के फायदा झाला, शंभर टक्के.
बरं विकास भाऊ, अं, तुम्ही शंभर टक्के समाधानी आहेत का आजपर्यंत जे काही इथं प्लॉट आलेला आहे ते?
शंभर टक्के नाही साहेब, शंभर पेक्षा जास्त टक्के समाधान अं, आम्ही आहे त्या बाबतीत.
बर बर ठीक आहे. तर मित्रांनो, एकदम छान पद्धतीने फुलांची संख्या व त्याचबरोबर अ, विकास भाऊंनी एक साधारणतः मला वाटतंय आज नऊ दिवस झालेले आहेत. नऊ दिवसापूर्वी मी आलो होतो, अ, त्यांनी दुसऱ्या दिवशी ही कृषीवर्धक ऑलराऊंडर किट त्यांनी खालून ड्रीपमधून सोडली होती. ह्याचा काय फरक वाटला तुम्हाला सोडल्यानंतर?
फुटवे, झाडाचे फुटवे प्लस फुलांची जी स्टेज आहे त्या बाबतीत एक साहेब म्हटल्याप्रमाणे नऊ नऊ दिवसापूर्वी साहेब इथं आले होते.
बर. हो. हो. हो.
त्यांनी आम्हाला किटच्या संदर्भात सांगितलं, आम्ही ती सोडली. त्यांनी काय बळजबरी आम्हाला काय केलेली नव्हती.
बर.
फक्त आम्हाला ते म्हटले तुम्हाला शक्य झालं तर सोडा, पण ती सोडली आणि ती सोडल्यानंतर झाडाची स्टेज, फुलांची संख्या याच्यात खूप मोठा बदल झाला.
बर. त्याचबरोबर आज उन्हाचा एवढा ताणतणाव आहे, टेम्परेचर आहे, तुमच्या आजूबाजूला सगळे भोवताली डोंगर आहे, तर झाडाला ताणतणाव काही स्ट्रेस आहे का?
हो. नाही वाटतच नाही साहेब काही, अजिबात काही वाटत नाही.
बरं, ठीक आहे, तुम्ही मग समाधानी आहेत?
शंभर टक्के समाधानी साहेब.
ओके. तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.